भूपेंद्र भोसले, सतेंदर पाटील ही नावे ऐकल्यावर थोडंसं वेगळं वाटतं. हीच ती नावे जी हरियाणातील रोड मराठा समाजातील लोकांची आहेत. जवळजवळ दोनशे साठ वर्षापूर्वीच हरियाणातील रोड समाजाला नवी ओळख मिळाली असे म्हणावे लागेल. चौदा जानेवारी सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या भूमीवर झालेल्या रणसंग्रामात सदाशिव भाऊंच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्य आणि अफगाणचा अहमद शाह अब्दाली यांच्यात झालेले युद्ध, या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. त्यात जवळपास लाखाच्या आसपास सैन्य मारले गेले होते आणि हे युद्ध म्हणजे मराठ्यांच्या भाळावरची एक जखम होती. त्यात जे मराठा सैन्य वाचले ते तिथून पळाले जीव वाचवण्यासाठी. आजूबाजूच्या परिसरात लपून राहिले. मराठी म्हणून ओळखले जाऊ नयेत अशी भीती त्यांच्या मनात होती, कारण अफगाण सैन्याने युद्धानंतर केलेल्या मराठ्यांच्या अमानुष कत्तली. त्यामुळे वाट दिसेल तिकडे सैन्य आपला जीव वाचवण्यासाठी पळाले. आसपासची गावे व परिसरात लपून राहिले. त्यातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी त्या परिसरातील राजा रोडच्या नावाने स्वतःची ओळख करून देण्यास सुरुवात केली. असे काहींचे इतिहासकारांचे म्हणणे आहे की रोड समाजाला त्यांच्या मूळ विषयी माहिती नव्हती, पण त्यांनी आपल्या प्रथा परंपरा जपण्यासाठी शक्य तितके प्रयत्न केले. या समाजातील अनेक प्रथा या महाराष्ट्रातील परंपरेशी मिळत्या जुळत्या आहेत. ते बोलत असलेले काही मराठी शब्द आपल्याकडे जे आपण बोलतो ते त्यांच्या बोलण्यातून आजही आपल्याला जाणवतात. इतिहासकारांच्या मते आईने अकबरमध्ये रोड समुदायाचा उल्लेख सापडत नाही. पानिपतच्या युद्धानंतर त्यांचे सर्व संदर्भ सापडतात. नफेसिंग नावाचे एक गृहस्थ, त्यांचा पानिपत येथे हँडलूमचा व्यवसाय आहे. ते बहात्तर वर्षाचे आहेत. त्यांना मराठी भाषा माहीत नाही किंवा त्यांनी कधी महाराष्ट्राला भेटही दिली नाही. पण महाराष्ट्रातून आलेले लोक कधी जर त्यांना भेटले तर त्यांना अतिशय आनंद होतो. सतराशे एकसष्टच्या युद्धानंतर मराठा महाराष्ट्रात परतले. त्यातील जवळपास अडीचशे कुटुंब कुरुक्षेत्र व कर्नालच्या जंगलात मागे राहिली. जर त्यांना कुणी त्यांची ओळख विचारली तर ते राजा रोडची ओळख सांगायचे. हीच ओळख पुढे त्यांची कायम राहिली. नंतरच्या काळात पुढच्या पिढ्या त्यांनी ओळख विसरून गेले. मात्र नफेसिंग म्हणतात, आम्ही मूळचे महाराष्ट्राचेच, आमचे पूर्वजही महाराष्ट्रातीलच आहेत. जाट, राजपूत किंवा उत्तर भारतातील इतर समाजाशी आमचा काही संदर्भ किंवा कूळ सापडत नाही. दोन हजार सालानंतर आम्हाला आमची मूळ ओळख कळाली. माजी सनदी अधिकारी विजेंद्र विजयसिंग यांनी या समाजाचे मूळ शोधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कोल्हापुरातील इतिहासतज्ज्ञ डॉक्टर वसंतराव मोरे यांनी त्यांची मदत केली असे तेथील लोक सांगतात. आज तेथील रोड स्वतःची ओळख गर्वाने रोड मराठा करून देतात. पानिपत, सोनपत, करनाल या जिल्ह्यामध्ये रोड मराठा समाजाची चांगली संख्या आहे. त्यांची निश्चित लोकसंख्या माहीत नसली तरी हरियाणात त्या समाजाची लोकसंख्या सहा ते आठ लाख असावी. न त्यांची भाषा हिंदी, जेवण हरियाणवी आणि उत्सवही हरियाणवी ते साजरे करतात. ते हरियाणवीतील परंपरेनुसार कपडे व पगडी प्रदान करतात, पण त्यासाठी त्यांचे शब्द मात्र मराठीत आहेत. त्यांच्या बोलीमध्ये अनेक मराठी शब्द वापरतात, जसे की राम राम, गोधडी, काठी, परात, पाहुणा, धार काढणे, दुपार, कुचेष्टा, म्हैस, ससा असे शब्द त्यांच्या बोलीत येतात. विवाहातील काही प्रथा ही महाराष्ट्रातील प्रथेशी समान आहेत, जसे की विशेष सणवाराला ते पुरणपोळी करतात, सामूहिक जेवणाला ते भंडारा असा शब्द वापरतात. हे सगळं असलं तरी आडनाव मात्र मराठीत आहेत. पवार, चव्हाण, सावंत, घोले, दाभाडे, जोंधळे, शेलार, बोडले ही आडनावे त्या समाजात दिसतात. त्यांच्या नावात आता मराठा हा शब्दाची भर पडली आहे. ते आता नव्याने नावाच्या पुढे किंवा नावाच्या मागे मराठा लिहितात. रोड मराठ्यांना त्यांच्या इतिहासाचा फार मोठा अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करूनच त्यांचे प्रत्येक कार्यक्रम हे सुरुवात होतात. इथल्या तरुणांनी शिवाजी विद्यार्थी परिषदेची स्थापना केली आहे. रायगड, सिंदखेड राजा येथे रोड मराठ्यातील अनेक लोकांनी भेटी दिल्या आहेत. ते विविध कार्यक्रमात जे झेंडे वापरतात त्या झेंड्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची छायाचित्रे असतात. आम्ही महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतो असं ते सांगतात. पानिपतच्या युद्धात हार पत्करावे लागलेला चौदा जानेवारी हा दिवस रोड मराठा शौर्य दिन म्हणून साजरा करतात. त्या दिवशी पानिपतमधल्या युद्ध स्मारकाला भेट देतात. असे सांगितले जाते, मराठा सैन्य जरी युद्धात पराभूत झाले असले तरी ते शौर्याने लढले म्हणून हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. परिसरात परिसरात एक युद्ध स्मारक बांधण्यात आले आहे. त्याला कालाम असे म्हटले जाते. ही भूमी रक्ताने माखलेल्याने आंब्याचे झाड काळे पडले म्हणून त्याला कालाम असे म्हटले जाते. या रोड मराठ्यांविषयी भिन्न सिद्धांत मांडले गेले आहेत. त्यात प्रसिद्ध इतिहासकार पांडुरंग बलकवडे हे रोड मराठ्यांबद्दल वेगळा इतिहास सांगतात. त्यांच्या सिद्धांतानुसार पानिपतनंतर दहा वर्षांनी महादजी शिंदे आणि तुकोजी होळकर यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी दिल्लीवर कब्जा केला होता. त्याचवेळी त्यांनी पानिपत, सोनपत, बागपत अशा परिव परिसरावरही कब्जा मिळवला होता. मराठा सैन्य जेथे राज करत होते, अठराशेच्या नंतर मराठ्यांची सत्ता उत्तर भारतात कमकुवत व्हायला लागली. त्यानंतर काही मराठा सैनिकांनी तेथेच राहण्याचा निर्णय घेतला. त्या म सैनिकांचे वंशज हे रोड मराठा म्हणून ओळखले जातात असे त्यांचे मत आहे. तेथील तरुण वर्ग खूपच आनंदात आहे. त्यांनी त्यांची नवीन ओळख मिळाल्यामुळे त्यांच्यात खुशीचे वातावरण आहे. शौर्य दिनानिमित्त ते विविध कार्यक्रमाचे आयोजन करतात. हा दिवस आपल्या पूर्वजांविषयी आणि सैनिकांच्या स्मरणार्थ साजरा करतात. त्यांचे सर्वत्र कौतुकही केले जाते. त्यामुळे या रोड मराठा समाजाचे सर्वत्र कुतूहल असे वाटते. धन्यवाद.